व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून तुम्ही योग्य ठिकाणी आलात की लोक अदालतमध्ये आपल्या गाडीवरची जी चलनं आहेत ती अर्धी होऊ शकतात किंवा जी आपल्याला फाईन फाडलेले आहेत किंवा जे कॅमेऱ्यातून आपल्याला फाईन फाडलेले असतील किंवा पोलिसांनी जे आपल्याला फाईन फाडलेले असतील ते आपल्याला अर्धे होऊ शकतात. पण हे साफ खोटं आहे. सत्तावीस तारखेलाच लोक अदालत झालेली आहे आणि पुणे सेशन कोर्ट आणि पुणे जिल्हा सत्र न्यायालय येथे सुद्धा लोक अदालत भरली होती आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात तेथे गर्दी झाली की आपल्या गाडीवरची सगळी चलनं कमी होणार आहेत. आणि किंबहुना बऱ्याच जणांना असं सुद्धा सांगण्यात आलं, बऱ्याच रील्सच्या माध्यमातून, बऱ्याच ॲडव्होकेट आणि बऱ्याच वकिलांच्या माध्यमातून, यूट्यूबद्वारे किंवा सोशल मीडियाद्वारे असं सुद्धा सांगण्यात आलं की तुमच्या गाडीवरती जर चलनं असतील तर ती अर्धी होणार आहेत. पण तिथं गेल्यावर, जिल्हा सत्र न्यायालयामध्ये गेल्यावर हे काहीच घडलं नाही. अक्षरशः शंभरपैकी एखादं कुणाचं तरी चलन अर्ध झालं किंवा त्यांना माफ करण्यात आलं, असं काहीतरी एखादाच प्रकार संकुचित किंवा अनुकुचित घडला असेल तेवढाच. खरं तर लोक अदालत ही कुठल्याही गुन्ह्यातून माफी देण्यासाठी भरवल्या जात नाही, नंबर वन. दुसरी गोष्ट, लोक अदालत फक्त गाडीवरचे चलनं भरण्यासाठीच भरवली जात नसते, तर लोक अदालतमध्ये बऱ्याच वर्षांपासून जी जी पेंडिंग असणारी जी प्रकरणं आहेत ती लवकरात लवकर सोडवण्यात यावी यासाठी सुद्धा लोक अदालत ही देशभरात, देश पातळीवर, राज्य पातळीवर भरवण्यात येत असते, ज्यामध्ये जज जे सन्माननीय न्यायालयाचे न्यायाधीश असतात ते त्यांच्या खुर्चीचं जे आसन आहे, त्यांची जी खुर्ची असते ती उंचीवर असते, पण त्या दिवशी ती लोकांची समस्या जवळून जाणून घेता यावी, लोकांना आपुलकेपणा किंवा आपलेपणा वाटावा आणि समस्या लवकर सुटाव्यात त्यासाठी ते सुद्धा आपलं पदस्थान सोडून खाली येतात बसायला. तर अशा वेळेस लोकांना असं वाटतंय की लोक अदालत ही फक्त लोकांचे गुन्हे माफ करायला किंवा चलन माफ करायला भरवल्या जात असते, तर नाही, हे साफ खोटं आहे आणि रील्समधून हेच भासवण्यात आलेलं आहे. तर लोक अदालत ही जे पेंडिंग प्रकरण आहेत ते सोडवण्यासाठी भरवण्यात येत असते आणि लोक अदालतमध्ये तुमच्यावर असणारे गुन्हे क्रिमिनल जर असतील तर त्यात तुम्हाला शिक्षा होऊ शकते का, हाही बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. तर बऱ्याच वेळा लोक अदालतच्या याच्यात तुम्हाला क्रिमिनल केसेसमध्ये सुद्धा शिक्षा होण्याची पात्रता कधी कधी असते, पण ते केस बाय केस व्हॅरी करतात त्या गोष्टी. म्हणजे जर फारच म्हणजे आपराधिक केस असणार तर अशा विषय लोक अदालतमध्ये कधी येत नाहीत. लोक अदालतमध्ये येणारे विषय सहसा डायव्हॉर्स, चलन किंवा शेताची थो थोडी मोठी जी काय छोटी मोठी भांडणं असतील की जी बऱ्याच वर्षांपासून पेंडिंग आहेत, अशीच सगळी जी कारणं, भांडणं आणि केसेस या लोक अदालतमध्ये असतात.
तर ही लोक अदालत ह्याच केसेस सोडवण्याचं काम पड करते की जेणेकरून आपल्या न्यायव्यवस्थेवर अजून केसेसचा भर पडू नये आणि जे आपल्या न्यायव्यवस्थेवर जो भर पडत चाललेला सगळे पेंडिंग केसेसचा तो कमी व्हावा यासाठी ह्या पुढाकार घेतलेली ही गोष्ट म्हणजेच लोक अदालत. तर लोक अदालतचे एकूण सहा प्रकार असतात अख्ख्या देश पातळीवरती, ते बरेच प्रकार आहेत. पण यावेळेस बरेच प्रकार ज्यावेळेस लोक अदालतमध्ये लोकचलन भरण्यासाठी गेले त्यावेळेस अजून एक प्रकार उघडकीस आला की पोलिसांनी अक्षरशः त्यांच्या वा व्हेकलवर किंवा त्यांच्या त्या गाडीवर चलन हे मारलेलं आहे, पण त्यांच्या गाडीचं ते चलनच नाही आहे, ते दुसऱ्यांच्या गाडीचे चलन आहेत. म्हणजे अक्षरशः स्वतःच्या माझ्या गाडीवर सुद्धा टू व्हीलरवरती जे चलन आहेत त्याच्यात जे फो फोटो आहेत पार्किंगचे वगैरे हे दुसऱ्या गाडीचे आहेत आणि नंबर मॅच झाला म्हणून ते माझ्या गाडीवर पडलं. तर असे जे चलन आहेत किंवा अशा ज्या झालेल्या चुका असतील तर त्या कदाचित दुरुस्त होऊ शकतात. पण बरेच वेळा अशा कंप्लेंटसुद्धा आल्या आहेत की या लोक अदालतमध्ये ते सुद्धा केलेलं नाही आहे आणि बऱ्याच लोकांना निराश होऊन माघारी होऊन ते लोक अदालतमध्ये आपले चलन पूर्ण भरावे लागलेले आहे. आणि लोक अदालतमध्ये असं सुद्धा सांगण्यात येतं की तुम्ही जर हे भरले नाही तर तुम्हाला तुमच्यावर केस टाकण्यात येईल किंवा असं काही प्रकार. तर कसं असतं, आपल्यावर चलन किती आहे, खरंच आपण आपल्यामुळे चुकीमुळे घडलेले आहेत का, ह्या गोष्टीसुद्धा त्यासाठी व्हॅरी करतात. आणि तुमच्या चुकीमुळे जर चलन फाडण्यात आलं असेल तर तुम्ही भरायलाच पाहिजे. तुम्ही जर गुन्हा केला तर त्या गुन्ह्याची शिक्षा किंवा त्या गुन्ह्याची जी काही चलन पावती असेल तुम्ही भरायलाच पाहिजे. पण बऱ्याच वेळा असं होतं की पोलिसांकडून नंबर टाईप करताना चुकतात किंवा फोटो काढताना चुकतात आणि ते वेगळ्याच गाडीला कुठल्या तरी चलन जातं आणि ते चलन माफ करण्याचं काम बरेच वेळा हे लोक अदालतमध्ये केलं जात असतं. तर अशा प्रकारची लोक अदालतची ही माहिती आहे. तुम्हाला लोक अदालतमध्ये यावेळेस काय अनुभव आले किंवा तुमचे चलन कमी झाले काय, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.